मित्रांनो, आज आपण गहू उन्हाळी गहू लागवड याबद्दल संपूर्ण माहिती पाहणार आहे. तर गव्हाची पेरणी करत असताना जिरायत गहू ऑक्टोबरच्या दुसऱ्या पंधरवाड्यात, ते बागायत गहू असेल तर नोव्हेंबरच्या पहिल्या पंधरवाड्यात केला जातो. त्याच्यामध्ये जमीन तुम्ही निवडताना चांगले निचऱ्याची भारी आणि खोल जमीन निवडायचे. जिरायत गहू ओलावा टिकवून धरणाऱ्या जमिनीतच करायचा आहे. त्याच्यानंतर पेरणीसाठी आपल्याला हेक्टरी शंभर किलो बियाणं गव्हाचं लागणार आहे, एकरी चाळीस किलो लागणार आहे. त्याच्यामध्ये पेरणी आपल्याला करत असताना बीज प्रक्रिया करायची आहे. त्याच्यामध्ये ॲझोटोबॅक्टर आणि स्फुरद विरघळणारा जीवाणू पंचवीस ग्रॅम प्रति किलो बियाण्याला वापरायचा आहे. त्याच्यामध्ये पेरणी अगोदर आपल्याला पाच ते दहा गाड्या शेणखत कुळवाच्या पाळीने आपल्या जमिनीमध्ये मिसळायचं आहे. त्याच्यानंतर पेरणी करत असताना आपल्याला खत पेरताना आपल्याला पंचवीस किलो नत्र, वीस किलो स्फुरद आणि वीस किलो पालाश ह्या पद्धतीने वापरायचं आहे. त्याच्यानंतर दोन वळीतील अंतर पेरणी करत असताना साडेबावीस ते तेवीस सेंटीमीटर ठेवून करायचे. बी पेरत असताना पाच ते सहा सेंटीमीटरपेक्षा जास्त खोल पेरायचं नाही आहे. त्याच्यानंतर उभी आडवी पेरणी करायची नाही आहे, एकेरी पेरणी करायची आहे. ज्या पद्धतीनं तुम्ही माझ्या समोरील गहू बघताय याची एकेरी पेरणी केलेली आहे. जमिनीच्या उतारानुसार अडीच ते तीन मीटर रुंदीचे सारे पाडायचे. त्याच्यानंतर गव्हाचे सुधारित वाण जिरायत गहू म्हणजे कोरडवाहू याच्यासाठी आपण तीन व्हरायटी सांगतोय शेतकऱ्यांना. त्याच्यामध्ये पहिली आहे एन एकोणसाठ म्हणजे एन फिफ्टी नाईन, दुसरी आहे एम ए सी एस एकोणीस सदुसष्ट, तिसरी व्हरायटी आहे ए के डी डब्ल्यू एकोणतीस सत्त्याण्णव. ह्या तीन व्हरायट्या कोरडवाहूसाठी अत्यंत उपयोगी आहेत. त्याच्यानंतर बागायत पेरणीसाठी तीन व्हरायटी आहेत. त्याच्यामध्ये एच डी तेवीस ऐंशी आणि दुसरी व्हरायटी आहे एम ए सी एस चोवीस शहाण्णव, त्याच्यानंतर एच डी एकवीस एकोणनव्वद. सर्व शेतकऱ्यांची आवडतीची पसंतीची बागायत वेळेवर पेरणी करण्यासाठी गव्हाची व्हरायटी आहे एच डी एकवीस एकोणनव्वद. ह्याच्यामध्ये बागायत पेरणी उशिरासाठी A K W A K D W अडतीस एक, एच आय नऊशे नव्याण्णव ही दुसरी आणि तिसरी व्हरायटी आहे एच डी पंचवीस झिरो एक. अशा पद्धतीनं गव्हाच्या तीनही कोरडवाहू बागायत वेळेवर पेरणी आणि बागायत उशिरा पेरणी ह्याच्यासाठी आपण तीन तीन व्हरायटी सजेस्ट केलेल्या आहेत. त्याच्यानंतर गव्हाची पेरणी करत असताना आपल्याला तीन व्हरायटी टाळायचे आहेत. त्याच्यामध्ये कल्याण सोना, सोनालिका आणि लोकवन या जाती तांबेरा रोगास बळी पडतात, त्याच्यामुळे याची लागवड शेतकऱ्यांनी करायची नाही. ज्या कल्याण सोना, सोनालिका आणि लोकवन ह्या व्हरायटी जरा तांबेरा रोगास बळी पडतात, त्याच्यामुळं ह्या व्हरायटीचा वापर टाळायचा आहे आणि ज्या मी व्हरायटी सांगितले तुम्हाला त्यांचा वापर करायचा आहे. त्याच्यानंतर आपण आंतरमशागत गहू या पिकामध्ये पेरणीपासून तीस ते चाळीस दिवसांनी तणाचे प्रमाण लक्षात घेऊन एक ते दोन वेळा कोळपणी घ्यायची. त्याच्यानंतर जर तुम्हाला कोळपणी जमत नसेल तर तुम्ही गहू पिकामध्ये तणनाशक वापरू शकताय. गहू पिकाच्या लागवडीपासून पेरणीपासून एकवीस दिवसानंतर यू पी एल कंपनीचं व्यस्ता जे की दीडशे लिटर पाण्यासाठी वापरायचं आहे म्हणजे एकरी. त्याच्यानंतर स्वाल कंपनीचं संदेश हे दीडशे लिटर पाण्यासाठी एकरी वापरायचं आहे. गहू पिकाचं पाणी व्यवस्थापन करत असताना आपल्याला तीन मुख्य त्याचे दिवस आहेत, अवस्था आहेत. पहिले पाणी देत असताना वीस ते बावीस दिवसांनी द्यायचं आहे. दुसरे पाणी देत असताना चाळीस ते पंचेचाळीस दिवसांनी द्यायचं आहे. तिसरे पाणी देत असताना साठ ते पासष्ट दिवसांनी आपण तिसरे पाणी द्यायचं आहे. गहू पिकातील महत्त्वाच्या अवस्था आहेत ज्या की पाणी देणं त्याला गरजेचं आहे. ह्यामध्ये मुख्यतः तीन ते चार अवस्था आहेत. मुकुटमुळे फुटण्याची वेळ जी आहे अठरा ते एकवीस दिवसादरम्यान, त्यावेळेस एक तुम्ही गव्हाला पाणी कमी पडू दिलं नाही पाहिजे, पाणी देणं अत्यंत आवश्यक आहे. त्याच्यानंतर कांडी धरण्याची वेळ आहे चाळीस ते पंचेचाळीस दिवसादरम्यान, यावेळेस पण तुम्ही पाणी देणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर पिकाला लोंबी येण्याची वेळ साठ ते पासष्ट दिवसादरम्यान आहे, यावेळेस पण पाणी देणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर चौथी वेळ आहे दाण्यात चीक भरण्याची वेळ, ह्याच्यामध्ये ऐंशी ते पंच्याऐंशी दिवसादरम्यान तुम्हाला पाणी देणं गरजेचं आहे. गहू पिकातील कीड व्यवस्थापन आपण बघतोय, गव्हामध्ये अनेक किडींचा प्रादुर्भाव होतो, ज्याच्यामध्ये खोडकीड आहे, तुडतुडे आहेत, मावा आहे, वाळवी आहे आणि प्राण्यांमध्ये बघितलं तर उंदराचा सुद्धा प्रादुर्भाव या ठिकाणी दिसतो. खोडकीड झाल्यास पिकामधील मधला भाग सुकून जातो, खोडात शिरून आतील भागात जो काय आपलं घर आहे त्यामुळे खाऊन टाकते ते खोडकीड आणि त्याच्यामुळे रोपे सुकतात, त्याला लोंब्या लागत नाहीत. त्याच्यानंतर म्हणून आपण खोडकीड आणि तुडतुडे मावा नियंत्रणासाठी डायमिथोएट जे की रोगरमध्ये तो घटक आहे तो एकरी म्हणजे एक मिली प्रति लिटर पाणी या पद्धतीने वापरायचं आहे. आणि उंदरासाठी म्हणलं तर झिंक फॉस्फाईड तुम्ही धान्याच्या पुडीमध्ये मिक्स करून ते प्लास्टिक कॅरीबॅगमध्ये मिक्स रानामध्ये टाकू शकता, जेणेकरून उंदीर तो खाईल आणि तो मरून जाईल. त्याच्यानंतर आपण गहू या पिकामध्ये रोगा व्यवस्थापन करणार आहे. त्याच्यामध्ये पहिला रोग आहे तांबेरा, दुसरा आहे काजळी आणि काणी आणि तिसरा आहे पानावरील करपा. तर तांबेरा रोगासाठी आपण मॅनकोजेब पंच्याहत्तर टक्के ज्याला आपण एम पंचेचाळीस म्हणतो, दोन ग्रॅम प्रति लिटर पाणी या पद्धतीने वापरायचं आहे. पानांवरती नारंगी रंगाचे फोडे येतात, त्याला आपण तांबेरा म्हणत असतो. काजळी आणि काणी ज्याच्यामध्ये लोंब्यांमध्ये दाण्यांऐवजी काळी बुकटी आपल्याला तयार होते.
त्याच्यासाठी आपण उपाययोजना करतोय बावीस तीन, ज्याच्यामध्ये कार्बनडायझिम हा घटक आहे, तो दोन ग्रॅम प्रति लिटर पाणी या पद्धतीने वापरायचा आहे. तिसरा आहे पानांवरील करपा, जो की गहू पिकामध्ये सर्रास आढळला जातो. त्याच्यासाठी झेड अठ्ठ्याहत्तर झायनेप दोन ग्रॅम प्रति लिटर पाणी याचा वापर करायचा आहे. या नियोजनातनं आपण गहू लागवड केला तर आपल्याला निश्चितच उत्पादनामध्ये वीस ते पंचवीस टक्के वाढ दिसेल. आणि या पद्धतीनं उन्हाळी गहू लागवडीचं आणि व्यवस्थापन करा आणि आमच्या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.